नगर परिषद येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नगर अध्यक्षपदासाठी दराडे रुपेश लक्ष्मण, प्रभाग क्रमांक चारमधील अन्सारी शमीम बानू अहमद इक्बाल, शेख वकील अहमद यांच्या प्रचारार्थ आमदार किशोर दराडे यांनी घेतलेल्या नागरिकांच्या मुलाखती आणि त्यामध्ये सर्व ठिकाणी, बहुतेक ठिकाणी आमदार किशोर दराडे यांचा सत्कार करून मिठाई पेढे भरवण्यात आले. बघूया आमदार किशोर दराडे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना काय म्हणाले, आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमदार किशोर दराडे प्रभाग क- क्रमांक चारच्या प्रचारार्थ या ठिकाणी होते. बघूया आमदार किशोर दराडे काय म्हणतात.
नांदगाव रोड मीच केला आहे. राईट मध्ये हा नांदगाव रोड चालू आहे ना?
माझ्या दा- दारासमोरचा येतो.
दोन कोटी रुपयाचा रोड मीच करतोय आता तुमचा.
बरोबर.
हा, तुमचा पारगाव रोड मीच करतोय, एस टी स्टँड मीच केलेलं आहे, सात कोटी रोड मीच केलंय, गल्ली बोळाचे रस्ते मीच केले, हायमॅक्स गावामध्ये लावलेली माझ्याच निधीमधनं लावलेली. त्याच्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, येवल्याची प्रगती नक्की होणार.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे आणि शिवसेना पक्षाचे सर्व उमेदवारांना विजय करावे असे आवाहन करण्यात आले.